हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दणदणीत विजय मिळवल्यानंतर ठाणे शहरात भाजपच्या वतीनं मोठ्या उत्साहात विजय साजरा करण्यात आला. वर्तकनगर येथील भाजप ठाणे जिल्हा कार्यालयाबाहेर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करून कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ठाणे शहर भाजपचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. महिलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती, ज्यांनी हरियाणातील विजयाचा आनंद उत्साहाने व्यक्त केला. फटाक्यांच्या आतिषबाजीत कार्यालय परिसर जल्लोषमय वातावरणात न्हावून निघाला होता. संजय वाघुले यांनी या विजयानंतर हरियाणातील जनतेचे आभार मानत हा विजय विकासाच्या ध्येयाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. त्यांनी ठाण्यातील कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांमध्येही यशस्वी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी पुढील निवडणुका आणि पक्षाच्या धोरणांवरही चर्चा केली. भाजपच्या या विजयानंतर ठाण्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
राज्य असेल, हरियाणा राज्य असेल, जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पार्टीने चांगली लढत दिलेली आहे. जम्मू काश्मीर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जो बदल झालेला आहे, त्या ठिकाणी जरी आमची सत्ता आली नसेल तरी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी चांगली लढत देऊन चांगल्या सीट जिंकलेल्या आहेत. हरियाणा राज्यामध्ये एक्झिट पोलनी काल डिक्लेअर केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव होतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचं निवडणूक यंत्रणा, निवडणूक कशी जिंकायची याची जी चाणक्य नीती करणारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक अमितजी शाह यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि हरियाणामधील प्रत्येक बूथवर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, हरियाणा राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, सर्व नेत्यांचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील कार्यकर्ते अभिनंदन करतो.
पुढे महाराष्ट्रात देखील
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरातील नामांकित असा शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवाला काल उत्सवाच्या पाचव्या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली आणि देवीचं दर्शन घेतलं. तसंच या कार्यक्रमाला आणि नवरात्र उत्सवाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाच्या वतीनं आमदार रवींद्र फाटक यांनी त्यांचा स्वागत सत्कार केला. तसंच हिंदी सिने अभिनेत्री Nushrratt Bharuccha, Marathi Bigg Boss fame Paddy Kamble आणि मराठी अभिनेते मिलिंद तास्ताने, अभिनेत्री अर्चना निर्मळे पवार तसंच व्याम ठाक्कर आणि खुशी भानुशाली यांनी आज संकल्प प्रतिष्ठानला भेट देऊन देवीचे आशीर्वाद घेतले. तसंच या कार्यक्रमात काल सन्मान नवदुर्गांचा जागर श्रीशक्तीच्या या शीर्षकाखाली पाचव्या दिवसाच्या सन्मान मूर्ती प्रिया परीक्षित प्रभुदेसाई या ठरल्या. पितांबरी कंपनीच्या त्या उद्योजका असून त्यांनी कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि post graduate diploma in advertising and media तसंच post graduate programme in internship and family manage business Welingkar institute of management, Matunga, Mumbai येथून पूर्ण केले. रवींद्र प्रभुदेसाई यांनी रोवलेल्या बीजाचं वटवृक्षात रूपांतर करण्याची जबाबदारी परीक्षित प्रभुदेसाई आणि त्यांच्या पत्नी आजच्या सन्मानमूर्ती प्रिया परीक्षित प्रभुदेसाई या करत आहेत. पितांबरीचा व्याप आज जगभरात पसरलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गरबा खेळताना काढण्यात आलेल्या स्पर्धेचं पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार रवींद्र फाटक, राजू फाटक, नगरसेविका जयश्री फाटक, नम्रता फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर तसंच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सैनिक, भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. क्रीडा MCHI आणि आशर ग्रुप जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं रासरंग 2024ला गरबा रसिकांची एकच गर्दी होत आहे. काल नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रासरंगमध्ये दीप्ती होरा क्लासेस आणि क्रीडा MCHI तर्फे स्पेशल मुलांसाठी या ठिकाणी गरबा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या मुलांनी सुरांच्या तालावर गरब्याचा आनंद लुटला. तसंच क्रीडा MCHIचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता आणि विकास रेपाळे यांनी माध्यमांशी संवाद साधला असता बदलत्या ठाण्यातील नागरिक आणि तरुण पिढींची स्पंदनं लक्षात घेऊन क्रीडा MCHIनं आशर ग्रुप आणि जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्यानं ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव आयोजित केला आहे. या उत्सवाच्या पाचव्या दिवशी देखील नागरिकांनी अफाट गर्दी करत रासरंग 2024च्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. क्रीडा MCHIनं 2017मध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवीन उंची गाठत असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानात 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने या उत्सवाला सुरुवात केली जाते.
तर या रासरंग कार्यक्रमात बॉलिवूडमधील ढोल किंग हनीफ असलम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येतोय. या ठिकाणी ज्येष्ठ आणि तरुण पिढी नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून दांडिया नृत्याचा आनंद लुटला. यावेळी हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार तसंच महाराष्ट्र मित्राचे उपाध्यक्ष आणि आशर ग्रुपचे चेअरमॅन अजय आशर यांची प्रमुख उपस्थितीही लाभली. यावेळी क्रीडा MCHIचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता, क्रीडा MCHIचे ठाणेचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक विकास रेपाळे, ठाणेकर आणि मुंबईकर नागरिक, गरबा रसिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राज्यातील सर्व विभागातील केलेल्या विकासांच्या कामांचे कंत्राटदार, सुबे अभियंता, मंजूर संस्था आणि विकासक यांची 40,000 कोटींची बिलं गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून राज्य शासनाकडे प्रलंबित असल्यानं त्याविरोधात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं आज राज्यभर आंदोलन पुकारण्यात आले. ठाण्यात देखील शेकडो कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काळे कंदील आणि दिवाळीला लागणारा फराळ काळा करून निदर्शनं करत काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला आम्ही केलेल्या कामाची बिलं मिळण्याची आशा आहे, मात्र वारंवार आंदोलनं निदर्शनं करून देखील आम्हाला न्याय मिळत नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून बहिणींच्या पाठीशी उभे राहत असतील तर आमच्यासारख्या कंत्राटी बहिणींचं काय, असा सवाल कंत्राटी महिलांनी उपस्थित केलाय. तसंच हे सर्व आंदोलक टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरीचं दर्शन घेऊन देवीला साकडं घालण्याआधी पोलिसांनी त्यांना अडवलं, मात्र आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत त्यांना निवेदन दिलं. यावेळी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मुंबई, बृहन्मुंबई, ठाणे, पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करतोय. तुम्ही लोकांनी पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आमची आंदोलन तुम्ही दाखवलेली आहेत. परंतु हे शासन इतकं निगरगट्ट आहे, गेंड्याच्या कात्रीत झाल्यासारखं आहे की अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीये. म्हणून आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख 5 मागण्या आहेत त्याच्यामधली एक सर्वात मोठी मागणी आहे की कंत्राटदारांचे पूर्ण राज्यातले 40,000 कोटीचे आमची देयकं बाकी आहेत. ती जी देयकं बाकी आहे त्याच्यामध्ये 1 लाखापासून ते साधारणतः 1 कोटीपर्यंत काम करणारा जो मधला वर्ग आहे, ज्याला फुटका कंत्राटदार म्हणतो, हे आम्ही म्हणत नाही, ते शासन म्हणतं. हा जो फुटका कंत्राटदार जो काम करतो तर त्याची देयक देण्यासाठी या शासनाकडे निधी नाहीये. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, आम्ही बांधकाम मंत्र्यांबरोबर आमच्या 2 बैठका झाल्या, आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, कोणीही याच्याकडे काही विनंती करून सुद्धा लक्ष देत नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्याकडे नगर विकास खातं आहे, तुमच्याकडे MSRDC खातं आहे, MMRDC खातं आहे, तुम्ही त्यांच्यातनं एक 50-50 कोटी रुपये तुम्ही ठाण्यासाठी वर्ग करू शकत नाही का? का नाही करू शकत? आरामात करू शकता, पण करण्याची इच्छा दिसत नाही असं मला वाटतंय. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आनंदाचा शिधा तुम्ही वाटताय. आज आम्ही हा बाबा आमची आज दिवाळी होत आलेली आहे, आज आमचे गणपती सुखे गेले, आमचे नवरात्र उत्सव सुख गेलेले आहे, आमची आता दिवाळी जवळ आलेली आहे. या दिवाळीच्या या कंदीलमध्ये आपण दिवा लावतो आणि प्रकाश करतो, परंतु मला असं वाटतं की अंधार दूर करून प्रकाश करतो की जेणेकरून या दोघांच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा म्हणून. परंतु जसा शेतकऱ्यांच्या घरी जसे दिवे लावले जातात मृत्यूचे, तसं आता मला असं वाटायला लागले की ह्या आमच्या कंत्राटदारांच्याकडे आता तुम्ही ह्या कंदीलमध्ये मरणाचा दिवा लावण्याची वाट बघताय का? तर साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही विकासाचं पर्व सांगताय, एकीकडे सांगताय तुम्ही की 10,000 कोटीची कामं, 50,000 कोटीची कामं, अहो 60,000 कोटीच्या निविदा तुम्ही प्रसिद्ध करून त्याच्या कार्यारंभ दिले. आपल्याकडे निधी नसताना तुम्ही जर तुमच्याकडे 100% निधी नाही तर तुम्ही निविदा काढताय का? आणि हे निविदा काढण्यामध्ये ही लोक क्लब करतात, 50 कामं एकत्र करून निविदा काढतात आणि मग त्या निविदा जर काढल्या तर त्या कंपन्या कोण घेतात? तर त्या इन्फ्रा कंपन्या घेतात. म्हणजे ह्या इन्फ्रा कंपन्या कुठून निर्माण झाल्या आताच? या 2-4 वर्षामध्ये इन्फ्रा कंपन्यांनी कुठली अशी कामं केली? जी कामं केली इन्फ्रा कंपन्यांचं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या आपट्याने जो पुतळा पडलाय त्याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की या इन्फ्रा कंपन्या लगेच तयार होतात, त्यांच्याकडे कुठला अनुभव नसतो आणि वर्षानुवर्ष जे काम करणारे कंत्राटदार आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना पेमेंट न देताना थकबाकी करून असं ठेवून द्यायचं. म्हणून आता आम्ही इकडनं आता चाललोय दुर्गा दोरीश्वरीच्या इथे जातोय, त्यांना आम्ही हा फराळ अर्पण करतोय आणि देवीला गाराणं मानतोय की हे देवी आम्हाला याच्यातनं मुक्त कर. आणि धर्मवीर आनंद दिघेंचा हा जिल्हा आहे, मुख्यमंत्री त्यांचे शिष्य आहेत, तेव्हा मुख्यमंत्री महोदय जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही तसं सांगावं, या सरकारकडे पैसे नसतील त्यांनी सांगावं. अजितदादा पवार तुम्ही आज या राज्याचे अर्थ खात्याचे मंत्री आहात, तुमच्याकडे निधी नसेल तर सांगावं. आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री यांच्याकडे आम्ही निधीसाठी आम्ही आता वाटचाल करू असंच आम्हाला वाटायला लागलेलं आहे.
तुम्ही इन्फ्रा कंपनीचा उल्लेख केला, तिथे राजकीय लोकांच्या काय या कंपन्या असतात का?
असू शकतात, कारण की मला हेच समजत नाहीये. जर आम्हाला आमचे एक तुम्हाला खूप छान प्रश्न विचारलात आपण, त्याबद्दल मी तुमचे आभार करतो आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला समजू देत की आम्हाला जर आमची नुसतं रजिस्ट्रेशन म्हणजे शासनाचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये 100 अटी असतात. मग या इन्फ्रा कंपन्या 2 वर्षामध्ये निर्माण कशा होतात? त्याच्यासाठी पेपरवर्क यांनी आणलं कुठून? अहो जर 10 लाखाची निविदा पास करायची असेल ना तर 100 अटी येतात, 10 वेळा आमच्याशी पत्रव्यवहार होतो. मग ह्या इन्फ्रा कंपन्यांचं काय होत नाहीये? तर जे तुम्ही म्हणाला त्याच्यामागे नक्कीच हा वास येतोय की ह्याच्या मागे कोणाचातरी राजकीय हस्तक्षेप असला पाहिजे.